पण चालत नाही. येऊन दे बाहेर, म्हणणारच आहे. फोटो काढला कुणी? फोटो काढा म्हटलं पोरांना. कशात गेला भैया?
इथं आत गेला आता. इथपर्यंत आलता बाहेर आत्ताच 2 मिनिटापूर्वी आणि आत इथे गेला.
जाऊन दे, थांब.
बाहेर येणार तुम्हाला.
तेच वाट बघूया ना. पोपट, ग्लोज आण माझ्या गाडीतला. ग्लोज, ग्लोज आण गाडीतला. तुझी बुद्धी शाळेमुळं काम करणं गड्या. संसाराचा लय ताप झालाय पोप्या. अय, साप गारूड नाही, पाटील आहे. त्यांचा काय दोष हो? साप गारुडे म्हणणारच की. भैया, मी पलीकडे येऊ मग काय करू? साप इकडे वर येणार नाही ना? आला, मी खालीच येणार.
वर येणार नाही सोडा.
तो मण्यार साप आहे, कुणी ओळखला तुम्ही?
इथपर्यंत आता तुम्हाला फोन लावला, इथपर्यंत आला आणि परत इथनं घुसला इकडे, इकडे गेला इथनं एवढ्याच आहे.
हा, आपण उकरलं तर सापडेल अशी गॅरंटी का नाही?
इथपर्यंत आला, फोन लावूच तर तुम्हाला बोलूच तोपर्यंत इथनं आत गेला.
लय शार्प असतोय तो रात्रीच्या वेळेस, लय ऍक्टिव्ह होत.
त्याशिवाय येत नाही ते काढायला.
तुम्ही पकडणार आहे का? पकडते, पकडतो.
पकड.
का मारलं तर चालतंय का नाही?
नाही नाही, मारलं तर चालत नाही.
आलेत कुचित म्हटल्यावर आता पकडून घेऊन जाणार आहे ती.
मी बी तुमच्या
ना, माझ्याकडल्या बाजूला आला तर मारणार मी.
नाही नाही, नको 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 नको, मी
मग
नाही रे, काढ तर.
धरतो भैया, तू नुसतं चल.
तू नुसतं जरा मदत कर म्हणते.
बेडग्यान जरा उचल की नुसतं बरं पुढचं तोंड.
येत नाही ते, ते एवढा हालत नाही सोड. मगाशी आम्ही बघितलं त्याला.
तिकडं लाव तिकडं.
माझा
बेतन बेतन.
चल फरशी.
फरशी निघते का समोर बघ पहिला.
मामाची कसम आहे. बघ तिकडं भैया, दिसतंय का?
तिकडं तुझ्याकडे वर.
इकडं नाही.
तिकडंच उचलाय पाहिजे सांग.
अजून खाली गेले सोडा.
नाही सोडा आता, नाही तर थांबा.
नाही ना, हाय हाय तिथं गेलेलं की.
आहे ते अजून खाली आले.
हाय हाय इथंच आहे, आम्ही इथंच आहे हो.
तुम्ही बघितले का कुठे गेले ते?
होय बाबा,
इथंच आहे की, या इथं आहे.
इथपर्यंत आलं,
एवढे
हा.
इथनं इकडं आलं.
इथनं गेला, इथनं गेला.
पिठाच्या कपच्यात काढ भैया. तिथं तिथं पोकळ आहे.
सरदा ओढ जरा.
हा बघा, इथं पोकळ आहे.
हा, इथेच खाली बिली गेले बिले का काय कुणाला.
हा, मी येऊ का तिकडं? तुम्ही मार्चेला तुमचं मला भ्या आला की रट्टा देशील आलो. आणि कंपाऊंडमधनं मी म्हातारा झालो, उडी मारायला यायचे नाही.
ते भैया विटाचे खपचे आहेत ना, ते काढ. चालू करूया.
तिकडं चालू कर व्हिडिओ.
अडखळा आहे आणि बऱ्याच संकटातून हा भारतीय विषारी मन्यार किती सेफली बसलाय तुम्हाला मी दाखवलं. ओ दंगा करू नका भैया,
ए दंगा करू नका.
ए दंगा करू नका.
दंगा करू नका. किती त्याची सुरक्षित जागा आहे बघा आणि सेफली तो बसलेला आहे. असा साप मच्छर चावल्यावानी चावून धोका निर्माण करतोय.
युट्यूबला चॅनल त्यांचं.
आणि सगळ्यात महत्वाचं या भैयासाठी, हा भैया अजून नाही नाही तुमचा, अहो नाही नाही तुम्हाला काय नाही नाही, अहो नाही तर काय नाही तुमच्यासाठी भेटतोय भैया.
अरे काय नाही.
आणि
हो चालले संपत सर.
ते जरा पुढे गेले वाटतं.
हा
तुझ्या खालीच जरा पुढे गेले.
भैया तिकडले काढते फरशी,
ते हे जर
ती फरशी काढा, चौकास काढ, गडबड करायची नाही साप पकडताना आपण. हा काढते, काय सुद्धा नाही. हा तिथं उतर, तिथं उतर,
अजून उतार रे पुरा आता म्हातारीची मोरी.
काय राहिले?
मोठ्या खाली जा, मोठ्या खाली जाते हलका आता.
मोठ्या खाली जायचं
इथं इथं जायचं.
असं नाही काढ, तिथनं रस्ता बंद करायचा, तिकडे येत नाही साप.
काय अर्जुन पडल कुंडी.
बस बस माऊली. हा त्याला
येऊन देऊन देऊन दे, थांबा
ए, इकडं
येऊ दे, बाहेर येऊ दे, बाहेर येऊ दे.
थांबा थांबा, येऊन दे. गावला का ते स्टिक मध्ये?
तोंड पुढे आहे पण तोंड बाहेर आहे. स्टिकला चावाले, स्टिकला चावले.
इकडे दे आणि इकडे दे.
हे सगळं
ह्यो धर मोबाईल, ह्यो धर मोबाईल, ह्यो धर, ह्यो धर मोबाईल, ह्यो धर की अरे ह्यो धर.
थांबा थांबा, एक मिनिट, गडबड करू नका भैया.
जसं खाली जाईल तसं ते मुरमाय खाली.
तिथं पोकळ आहे ना, माझ्या पुढं फार प्रॉब्लेम झाला या आणि हे मला काढायचं आहे.
हा त्यामुळे हे व्हायला लागले, त्याला जागा गावायला लागल्या निसटायला. बॅटरी जर ओंकार पुढे जाऊ. तिथे जाऊ रे, ते खाली घे आंबड्या, ते खाली घे.
ए भैया जरा एक मिनिट, तू एक काम कर, हिकंड मोकळ कर, हिकंड शेपट तिकडे आलं चौकात तोंडावर नाही, हिकंड कर मोकळ.
त्याला पूर्ण तोंडाला लावू नको तिच्या. हा काढ
हा ती वड नुसतं हाताने हाताने वडा हाताने.
चावून दे त्याला, चावून दे, थांब थांब थांब, चौकास कर.
त्याला शांत होऊ दे पहिले.
चावाले कुठे आहे का? अण्णा म्हणणारच आहे ना.
मनेरच आहे रे.
मनेरच आहे ना, काढतो चावून दे, चौकास काढ, गडबड कर. मला साप इथं माझं भानगड काय झालं तुझ्या लक्षात आलं?
आलं आलं.
हे पोकळ आहे रे सगळं, काय कळलं ना मला ते.
निसटला ना, निसटल्या.
नाही
हाय चावले, पिशवी चावलेली. अहो एक मागा आहे बघ.
थांब, चौका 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 चौका, त्याचं शेपट घाव असतो भैया.
अरे पाठीमागा तुझ्या ह्याच्या बरोबर पार पाठीमागा तिकडे या साईडला आलो.
हा कोणीकडे शेपट, कोणीकडे तिकडे दिसते, कोणीकडे आलं त्या साईडला.
ये तुझ्या हा त्या पार हा होती हा ते हा ते हाताखाली हा बरोबर आहे. हा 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 तिथं हा हा हा.
थांब दुसरी बॅटरी कुठं आहे? दुसरं काहीतरी आहे बघ.
ते सप्तय फरक.
तो असा व्यवस्थित असून सोडा.
तोंड आहे बाई इथं तोंड.
काय आहे, भळीत गेलं तर तुला उकरायला त्रास होईल. नाही वरच्या वर धरला असतं मी.
यायला पुढे नको.
सगळ्यात बेकार अवस्था झाली की ते पोकळ आहे. हे तू दाबून धरलेस का? साप व्यवस्थित धरलायस का?
धरलाय धरलाय.
गॅरंटी आहे ना तुला? पलीकडे हो. हा धर तिथं, सोडणार आहे मी साप. तुझ्यावर मला साप धरायचा आहे. तू असा वरून दाबून धर, तुझ्याकडे येत नाही तू.
नाही, दाबून धरलाय पण खाल्लं निसटलं, खाल्लं जाईना भाई बरं.
चाललंय मागं.
नाही त्याला निसटून देतो.
नाही जात नाही, सोडा.
धर दाबून खाली, थांब, हलायच नाही. तू गेलास तर हाल होत आहे ना माझं, मला काढता येत नाही तो साप, अजिबात येत नाही. तू भिवू नको. कोणीकडे करायचं तिकडे मुंबईकडे करून दे. तू भैया तुझ्यावर आहे साप, मला साप बरोबर नाही का?
हो, तिकडे गेलं, तिकडे गेलं.
ग बसाव जात नाही भैया, तू भिवू नको. त्याला मी व्यवस्थित धरतोय आता.
दाबून धर, दाबून धर.
हा, धर तिथं, मी धरतोय.
हो, आत या, आत या, आत या.
नाही नाही, आज चालू, आज चालू.
नाही जात नाही तू तिथं सोडायचं नाही, तुझ्यावर इथं लॉक आहे साप.
गेला.
ए, चालला, निसरा लागलाय, निसरा लागलाय. तुम्ही आत या.
तुम्ही आज जाताय का?
तुम्ही आत या.
थांब.
हो अमर भैया.
आहे ना सगळं, मी काय करणार?
सर्पमित्र हो इकडं तोंड आहे.
ते ग्लोव्ह दे रे मला.
ओ भैया, तू गुलच दे रे.
सगळ्यात मोठा प्रॉब्लेम झाला इथं, काय जरी दाबलं तर पोकळ झालं. हा
सरक पिच्चे सरक.
भैया, माझा ग्लोव्ह दे. कोण आहे ग्लोव्ह? एक धाडसी सर्प मित्र हे काम करू शकतोय, कळलं?
होय. चला.
हो, कुठलं म्हणायचं दादा?
पिढीवाला कुठं आहे आमचा?
हा.
काय करू नका.
रमेश, किधर आहे हातात?
भरणी कुठं आहे त्या?
नाही,
साईडला हो, तिथल्या तुम्ही उठा, तुम्ही आत व्हा.
हे नाही हो.
सारखा तुम्ही साईडला व्हा. मित्रांनो, हा मन्यार साप आहे. फक्त एका ग्लोजवर विश्वासान धरला. हा साप चावला तर माणसाचा मृत्यू अटळ आहे. आणि लोकांनी देण्याची भरणी
मिठाची
काका ते कॅनच धरक ना.
हे लय मोठं.
बाटला.
जाऊ दे, सापासाठी काय
बघा, त्यानं मला बाईट किती केल्या जोरात. माझा हात आहे तिथं भैया. हा या ग्लोजवर माझा विश्वास आहे. कोणी या सापाच्या बाईटमधनं जगू शकत नाही, कळलं? सगळ्यात बेकार साप हा मन्यार. चावला, त्याची इच्छा पूर्ण झाली.
घाल टोपान.
तुम्ही पण आयुष्यात पहिल्यांदा एवढ्या मोठ्या बाटल्यात साप पकडला असेल तुम्ही पण, होय का नाही?
नाहीच, काय करायचं?
20 लिटरच्या.
200 रुपयाचा बाटला आहे की तो.
नाही बसेल नाही तिथून.
हा जरी साप चावला तिथे तर कमीत कमी नाही, 3 मिनिटात नाही.
होय. 3 मिनिटात मरते. PhD केली ना सापात.
बांधता का वर बघा मग.
मार बारकं. मित्रांनो, मन्यार साप आहे. पावसाचं वातावरण आहे, रात्रीच्या वेळेस निघतो हा. लंडनमधनं बाहेरच्या देशात, मेड इन इंडियामध्ये हा होणार नाही की ज्यांनी फक्त मन्यार सापासाठी भरवसा करता येतोय. सेफ्टी ढालगावचे माझे मित्र आहेत, त्यांनी मी जगावा आणि साप वाचावा यासाठी प्रेमान आणून दिलेला होता. तिथं जागा पोकळ होती, साप जाऊ शकतोय, उकरावं लागतंय. मन्यार साप हा मच्छर चावल्यावानी चावतोय, न्यूरोटॉक्सिक विष येतंय. चावल्यानंतर छातीत दगड ठेवल्यावानी, मळमळ, उलटी अशी लक्षणं जाणवल्यास ध्यानात ठेवा, हा मन्यार साप बाईट आहे आणि त्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येतंय. ते विष तब्बल मन्यार साप चावल्यावर 6-6 तासानं चढतंय. त्यामुळं जी माणसं पहिली शेतकरी खाली झोपत होती, आता स्लॅबची बिल्डिंग झाली आहेत किंवा वर झोपते, जे खाली झोपते त्यांच्या शरीराच्या गरमीला येऊन अशा सापाची बाईट होऊन बरेचसेच लोक मेलेले आहेत. त्यामुळे प्रत्येक जण सापाला भेटतंय. या ग्लोजवर त्याने 4-5 बाईट केल्या, पण या ग्लोजवर माझा पूर्ण विश्वास होता. मी याच्यावर ट्राय केलेली होती की सापाचे मन्यारचे दात याच्यात येत नाहीत, फक्त एक घोणस जो साप आहे त्याचे दात याच्यात घुसून आतपर्यंत सर्पमित्राला धोका होऊ शकतोय. आणि सापाचं विष माणसांनी पेरलं तरीही मरत नाही, पण ते रक्तात इंजेक्ट झालं तर माणसाचा मृत्यू होतोय. बरेचसेच गैरसमज आहेत. या सर्वांचं मी शतश अभिनंदन करतो. घराच्या हुंबऱ्याच्या खाल्ल्या लेवलला मन्यार साप होता आणि जी माणसं कवठे महांकाळमध्ये, विद्यानगर एरिया असो, कोणताही असो, खातेत पोट भरून दिवसभर टेन्शनमध्ये आणि जे बाहेर येडं घालते त्यावेळी मोबाईल हातात घेतात, वर थोबाड घालून जी फिरतेत, असा साप जरी पायाखाली आला आणि जरी तो चावला तर मोठा अनर्थ होऊ शकतो. कोणीही वॉकिंग करताना मोबाईल बघत कोणीही वॉकिंग करू नका. सर्पमित्र या नात्यानं माझी रिक्वेस्ट आहे. बरोबर आहे ना भैया? मोबाईलात तोंड आणि साप खाली. आता इथंच रस्ता आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलं, घर आहेत दोन चांगले. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ इथं थांबवतो. जय हिंद, जय भारत.